लाडकी पेंट योजनेच्या खर्चाच्या संदर्भामध्ये वित्त विभागाने आक्षेप की हा खर्च कसा केला जाणार घोषणा तर झाली अर्थमंत्र्यांच्याच विभागाने हा प्रश्न उपस्थित केलाय त्याच्यामुळे हे बघा या ठिकाणी ज्या अर्थसंकल्प मांडला जातो त्यावेळेस अर्थसंकल्पामध्ये तरतूद केली जाते आणि सरकारने कसं द्यायचं हे सरकारला माहिती आहे आणि योगायोगाने सरकार आमचं जरी राज्यात असलं तरी केंद्रातही आमचं सरकार आहे त्यामुळे वित्त विभागाने याची काळजी करण्याची गरज नाही आहे पैसे कसे आणायचे हे दोघं मुख्य मुख्यमंत्री आणि दोघ मुख्यमंत्री हे सक्षम आहेत आणि शंभर टक्के आम्ही लाडक्या बहिणींना जी बोली केलेली आहे त्याप्रमाणे पंधराशे रुपये त्यांच्या अकाउंटवर येणाऱ्या महिन्यामध्ये आम्ही टाकणार आहोत विरोधक म्हणतात निवडणुकानंतर बंद होऊ शकतात अहो तरतूद जर एक वर्षाची आहे तर विषय संपून जातो शेहेचाळीस हजार कोटी रुपये ज्यावेळेस तरतूद होते याचा अर्थ ती वर्षभराची तरतूद आहे विरोधकांना आता दुसरा काहीच विषय राहिलेला नाही आहे फक्त आता निवडणुकांकरता महिला वर्ग यांच्याकडे जाऊ नये याच्याकरता ते अफवा फैलवत आहेत कार्यकर्त्याचे भावना त्यांनी लावल्या असतील प्रत्येक जणांना वाटत राज नाही भावी मुख्यमंत्री म्हटलं राज ठाकरे स्वभावचा ते आमच्या युतीचे घटक आहे निश्चितपणाने आम्ही त्यांना समजवू